स्टॉक आणलाय खतरा आणि जय महेश ऑटोमॉलला भरली ब्लॅक स्कॉर्पिओची जत्रा. स्वागत आहे तुमचं मित्रांनो. लॉट बघा स्कॉर्पिओचा. तुम्ही आतापर्यंत ना भरपूर लॉट बघितले आपल्याकडे, बोलेरो, फलेरो, स्कॉर्पिओ, डिझायर, पण ह्या वेळेस ना आपण तुमच्यासाठी ब्लॅक घोड्यांची जत्रा आणल्यामुळे स्टॉक आणलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा. जय महेश ऑटोमॉलच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे काय होईल माहिती आहे का तुम्हाला, इथून पुढे असंच काही स्टॉक लॉट आला तर तुम्हाला मिळून जाईल. तर आपल्याकडे आता सध्या तुम्ही व्हिडिओ बघत असताना स्कॉर्पिओ एवढं खतरनाक मॉडेल आहे. जय महेश ऑटोमॉलचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुमच्यासाठी जय महेश ऑटोमॉलनं top model, basic model, 9 seater, 7 seater राडाच करून टाकलेला आहे. तर जय महेश ऑटोमॉलमध्ये तुम्हाला ह्या गाड्या बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पहिली गाडी दाखवतो. तर ही गाडी जे तुम्ही बघताय ना, महिंद्रा क्लासिक स्कॉर्पिओ एस गाडी आहे. 2023ची क्लासिक एस मॉडेल आहे. गाडी जर म्हणायला गेलात ना, फर्स्ट ओनर गाडी, फक्त आणि फक्त 29,000 किलोमीटर रनिंग झालेली आहे गाडीची. क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बाबतीत ताणच नाही, कारण माल एकदम क्लास माल आहे. 2023ची क्लासिक एस. हिचा रेट तुम्हाला काय करायचं, रेटसाठी एक फोन करायचा आहे आणि त्या फोनवर जाऊन रेट मागून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघायला गेलात ना, ही स्कॉर्पिओ क्लासिक एस ही जी गाडी आहे ना, VIP नंबरमध्ये गाडी आहे, 35 35 नंबर. तर ही पण गाडी एकदम क्वालिटीमध्ये. या गाड्यामध्ये तुम्हाला ना इंटेरियर कंडिशन जर बघायची म्हणलात ना, इंटेरियर कंडिशन तुम्हाला काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये कुशनला तुम्हाला एक रुपये घालायचा नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम क्लासिफाईड कुशन भेटणार आहे. या 35 35 मध्ये म्युझिक सिस्टीम नाही. म्युझिक सिस्टीम का नाही मित्रांनो, तर तुम्हाला याच्यामध्ये ना तुमच्या मनासारखी म्युझिक सिस्टीम करता यावी म्हणून आपण म्युझिक सिस्टीम शोरूमची येत नाही आणि टाकलेली आहे. क्लासिक एस या दोन गाड्या आहेत, महिंद्रा क्लासिक एस ब्लॅक घोडे आणलेले आहेत. त्याच्यानंतर आता काही कस्टमरची रिक्वायरमेंट आहे, सर हमको होना टॉप मॉडेल, तो लो तुम्हारे लिए टॉप मॉडेल होणार, तो टॉप मॉडेल पण तुमच्याकडे, आमच्याकडे आणि सगळ्यांकडे अवेलेबल नसणारे पण आमच्याकडे आहे. तर तुम्ही ही जी टॉप मॉडेलमध्ये बघताय ना, ती महिंद्राची स्कॉर्पिओ क्लासिक S11 model आहे, 2023चं. गाडी सिंगल ओनर आहे. मॅकविल कंपनीचे एकदम कडक टायर, एकदम क्लास कंडिशनला. इंटेरियर कंडिशन नाथ खोळा शंकर बाळा, एकदम जबरदस्त इंटेरियर कंडिशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय जबरदस्त इंटेरियर कंडिशन आहे. LED screen आहे गाडीला, रिव्हर्स कॅमेरा गाडीला आणि टॉप मॉडेल मानल्यावर काय माहिती आहे का, राडा राडा आणि बेचा पाडा, एकदम जबरदस्त आहे. ही गाडी आहे ना, ही गाडी मिळणार आहे कुठं तुम्हाला? जय महेश ऑटोमॉल माजलगाव या ठिकाणी बघायला. तर ही S11 MH 23 मध्ये VVVIP number आहे हिचा, पण सांगणार नाही का, तुम्ही कॉल करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ना काय आहे माहिती आहे का, मी तुम्हाला म्हणलं होतो VIP नंबरमध्ये थार पाहिजे, तर असं 10-10 नंबरचं सरकार पंढरी फडके किंग मेकर वरून बघत असते पंढरी फडके आदरणीय. तर मित्रांनो, तुम्हाला ही गाडी मिळणार आहे कुठं? जय महेश ऑटोमॉल माजलगाव या ठिकाणी बघायला. तर ही जी थार आहे ना, ही थार 2024ची क्लासिक थार 4x2, 2024ची, सिंगल ओनर गाडी, कंडिशन एकदम जबरदस्त आहे. तुम्ही बघायला गेलात ना तर ही गाडी मिळणार आहे. तर ही गाडी तुम्हाला कुठे भेटणार आहे? जय महेश ऑटोमॉल माजलगाव. तर या सर्व गाड्यांचे तुम्हाला डिटेल वगैरे पाहिजे असतील तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला नंबर, तुम्हाला दिलेला कॉन्टॅक्ट, तुम्ही कॉन्टॅक्ट डिटेल्स घेऊन नंबर ऑन कॉल बुकिंग करू शकता किंवा या गाड्या बुक करायसारख्यात. 28,000 किलोमीटर चाललेली, 29,000 किलोमीटर चाललेली आणि ही फक्त फक्त 88,000 किलोमीटर चाललेली आहे. आणि ती थार काळी पण एकदम 40, 45, 50 हजाराच्या आसपास चाललेली आहे. तर या गाड्या सर्व कुठे भेटणार? जय महेश ऑटोमॉल, माजलगाव या ठिकाणी. तर आपला नवीन पत्ता कुठे आहे? जिओ पेट्रोल पंप, पाथरी रोडला हिरवा पेट्रोल पंप आहे त्याच्या समोर. धन्यवाद.